नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, अधिवेशन राज्यातलं पावसाळी अधिवेशन कधी घ्यायचं यावर आता महत्त्वाच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री सुद्धा उपस्थित आहेत. विधान भवनामध्ये होणाऱ्या या बैठकीमध्ये संसदीय कामकाज मंत्री अनिल परब उपस्थित आहेत. अधिवेशन ऑगस्टमध्ये होणार की पुढे ढकललं जाणार हाही प्रश्न आता निर्माण झालेला आहे. पावसाळी अधिवेशन ऑगस्ट महिन्यात होणार आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये यावर आता चर्चा सुरू असल्याचं कळतंय. विधान भवनामध्ये एका महत्त्वाच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघेही या बैठकीला उपस्थित आहेत आणि त्यासोबतच संसदीय कामकाज मंत्री अनिल परब सुद्धा बैठकीला उपस्थित असल्याचं कळतंय. त्यामुळे पावसाळी अधिवेशन नेमकं कधी होणार, ऑगस्टमध्ये होणार की सप्टेंबरमध्ये होणार, ते आजच्या बैठकीमधून स्पष्ट होणार आहे आणि या बैठकीकडे त्यामुळेच अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणून बघितलं जात आहे. आणि या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा मंत्री असतील हे आपापल्या मतदारसंघामध्ये आहेत आणि या पार्श्वभूमीवर सगळे आमदार सुद्धा आपापल्या मतदारसंघामध्ये कोरोनाच्या या काळामध्ये काम करताना दिसत आहेत आणि त्यामुळे अधिवेशन कधी घ्यावं यावर आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संसदीय कामकाज मंत्री यांच्यामध्ये बैठक सुरू आहे. त्यामुळे अधिवेशन ऑगस्टमध्ये होणार की पुढे ढकललं जाणार, मग ऑगस्टमध्ये होणार की सप्टेंबरमध्ये, यावर आज चर्चा केली जाते. आता ही सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय. राज्यात कोरोना विषाणूचा संसर्ग सुरू असल्यामुळे पावसाळी अधिवेशन ऑगस्ट महिन्यापर्यंत पुढे ढकलण्यात आलं होतं, पण आता परिस्थिती नियंत्रणात असली तरी संकट पूर्णपणे टळलेलं नाहीये. त्यामुळे नियोजित ऑगस्ट महिन्यातही पावसाळी अधिवेशन होईल का असा सवाल निर्माण झालाय किंवा सप्टेंबर महिन्यापर्यंत आणखी पुढे ढकललं जाणार का हे आजच्या बैठकीनंतर समोर येणार आहे. याच संदर्भामध्ये आज संसदीय कामकाज सल्लागार समितीची बैठक सुरू झालेली आहे आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, संसदीय कामकाज मंत्री अनिल परब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा उपस्थित आहेत. तसंच पक्षांचे विधिमंडळ गटनेते सुद्धा या बैठकीला उपस्थित असल्याचं कळत आहे. कोरोना संसर्गामुळे संभाव्य पावसाळी अधिवेशन कमी दिवसांचं असणार आहे, पण ते कधी घ्यायचं याचाच निर्णय आजच्या बैठकीमध्ये होणार आहे आणि या महत्त्वाच्या बैठकीला सुरुवात सुद्धा झालेली आहे. त्यानंतर पुढची बातमी मुंबईतल्या पावसासंदर्भातली आहे, कारण मुंबईकरांसाठी पुढच्या 48 तासांमध्ये मोठा पाऊस लागणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. मुंबईसाठी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे, त्यामुळे पुढचे 48 तास धोक्याचे असल्याचं कळतंय. मुंबईमध्ये मुसळधार पाऊस कोसळण्याचा अंदाज आहे. हवामान विभागानं पावसाचा हा अलर्ट जारी केलेला आहे.
आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, मुंबईकरांसाठी पुढील 48 तास हे काही का धोक्याचे असण्याची शक्यता आहे, कारण येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबईत मुसळधार पाऊस कोसळण्याचा अंदाज आहे. आपण बघतोय आज पहाटेपासूनच मुंबईमध्ये सगळ्याच भागांमध्ये मोठा पाऊस असल्याचं पाहायला मिळतंय.